Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वंचित बहुजन आघाडी, भरीप बहुजन महासंघ आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या महिला मेळाव्याचे उद्घाटन प्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजली आंबेडकर या बोलत होत्या. या मेळाव्यास वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर, निशा शेंडे, अमृता आलदार यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक आनंद चंदन शिवे, ज्योती बामगोंडे, गणेश पुजारी आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. देशात आणि राज्यात संघसंचलित सरकार चालत आहे. बहुजन समाज व्यवस्थेला खाईट लोटणारे RSSचे विचार आहेत. या विचारधारेला सत्तेपासून खेचण्यासाठी आगामी विधानसभेत वंचित बहुजन आघाडीच्या हाती सत्ता द्या, असे आवाहन प्राध्यापक अंजली आंबेडकर यांनी केलं. बहुजनांतील महिलांना सक्रिय राजकारणात सहभागी होण्यासाठी वंचित बहुजन आघाडी हाच सक्षम पर्याय असू शकतो, असे देखील मत अंजली आंबेडकर यांनी व्यक्त केलं.
एक प्रश्न आपण सगळ्याच कार्यकर्त्यांनी, निवडणुकीत काम करणाऱ्या प्रत्येकानेच आपल्याला विचारला पाहिजे की खऱ्या अर्थाने आपण आपल्या समाजाबाहेर संपूर्ण प्रचारामध्ये किती पोचू शकलो, किती नवीन लोकांपर्यंत आपण गेलो, किती नवीन समाज समूहांपर्यंत आपण वंचित बहुजन आघाडी नेऊन पोचवली आणि त्यातले काही कार्यकर्ते आपण आपल्याला जोडू शकलो का? आणि ह्याचं उत्तर जर आत्ता नकारार्थी असेल की आपण आपल्यातच जास्ती गुरफटून राहिलो, आपल्यातच प्रचंड ऊर्जा होती, आपण सगळे खूप उत्साहाने फिरत होतो, पण इतरांच्यापर्यंत आपण नाही वंचित बहुजन आघाडी नेऊ शकलो, हे जर आपलं कुठेतरी स्वतःच्या मनाशी प्रामाणिक उत्तर असेल तर इथून पुढे आपण काय करणार आहोत याची सुद्धा चर्चा आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने होण्याची गरज आहे.
आणि मला माहिती आहे की आपली जी महिला आघाडी आहे सोलापूरमधली, त्या महिला आघाडीचं योगदान या निवडणुकीमध्ये प्रचंड आहे. सगळ्यांच्याकडनं त्याच्याबद्दलच्या गोष्टी मी ऐकलेल्या आहेत. त्यामुळे एक तुम्हाला सर्वांना त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आहे की या ठिकाणी सोलापूरमधून एक प्रकारे खूपशा बातम्या सगळ्या आपल्या निवडणुकीमधल्या येत होत्या, त्या सोलापूरमधून येत होत्या आणि सोलापूरमधून महिलांनी स्वतःच्या पातळीवरती, वेगवेगळ्या पातळीवरती खूप काम ह्या निवडणुकीच्यासाठी आणि एकूणच वंचित बहुजनच्या चळवळीसाठी केलेलं आहे.
दरम्यान मेळाव्याच्या प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या मेळाव्यास प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.